विक्रमपूरहून निघाल्यानंतर इथं आता आम्ही जोगी टिकरियाच्या पाठीमागं चार किलोमीटर इथं घाट लागला. आता आम्ही त्या घाटाने पुढं जोगी टिकरियाकडं चाललो आहे आणि तत्पूर्वी पाठीमागं आम्हाला एक आश्रम पण लागला. त्या आश्रमात बालभोग झाला. त्याचप्रमाणे पाठीमागं शहापूरमध्ये पण बालभोग झाला. आता चाललो जोगी टिकरिया आणि पुढचा प्रवास.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. आता पुढं जवळजवळ सर्वच पहाडी आहे, म्हणजे डोंगर आणि जंगल असाच भाग. आता दररोज आम्हाला जंगल लागतंय, डोंगर लागतंय, कारण पहाडी सर्व लागणार आहे अमरकंटकपर्यंत. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता जोगी टिकरियाहून पुढं निघालो. एक शॉर्टकट रस्ता मिळाला पगडंडीचा. पगडंडी म्हणजे पायवाट. मध्य प्रदेशात पायवाटाला पगडंडी म्हणतात. आणि त्या पगडंडीच्या रस्त्यानं आता पुढं आम्ही रोडला लागणार आहे. आमचं जवळजवळ दी एक ते दीड किलोमीटरचं अंतर वाचलं आहे त्यामुळं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता जोगी टिकरियाच्या दोन किलोमीटर दोन तीन किलोमीटर पुढं आल्यानंतर आम्हाला साताऱ्याची एक स्कॉर्पिओ गाडी मिळाली.
नाही, आम्हाला तसं नको काही आपलं.
जोगी टिकरियाच्या पुढं आल्यानंतर आम्हाला साताऱ्याची स्कॉर्पिओ गाडी मिळाली. या गाडीतील मैया आणि बाबाजी, आम्ही परिक्रमेची भाषा बरं का, मैया आणि बाबाजी हे अमरकंटकला दर्शनाला चालले. आणि मग त्यांनी आम्हाला रस्त्यामध्ये आम्हाला काही फराळाचं दिलं, फळं दिले, काही म्हणजे खायचे पदार्थ दिले आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला पाणी दिलं. पाण्याची खूप आम्हाला आवश्यकता होती आता. हां, तर यांनी आम्हाला ही रस्त्यामध्ये सेवा दिली, त्या सर्वांचे धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर.
तुमचा पुढचा प्रवास सुखाचा हो, नर्मदा मैया चरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता आलो आहे दुधी घाटाला. दुधी घाटावर इथं आश्रम आहे. हे बघा समोर नर्मदा मैया वाहते जोरदार, अगदी खळखळ खळखळ मैयाचा आवाज येतोय. आणि हा बघा आश्रम, शेषघाट दुधी आश्रम असं नाव दिलेलं आहे या आश्रमाला. खूप मोठा आश्रम आहे. मागच्या वर्षी पण इथं योगायोग होता माझा मुक्कामाचा आणि या वर्षी पण मुक्कामाला राहायची संधी मला मिळाली. खूप असं सुसज्ज असं ते मंदिर आहे. इथं सुविधा चांगल्या आहे, चांगल्या प्रकारे. मागच्या वर्षी काही कामं चालू होते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासींसाठी हा हॉल आहे इथं मुक्कामी राहण्यासाठी. अं, नर्मदे हर, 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 नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे महादेवाचं मंदिर आहे, जुनं पुरातन मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. समोर मैया वाहते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. खूप सुंदर आश्रम आहे मैयाच्या तटावर. शेषघाट दुधी आश्रम असं नाव आहे. खूप छान आहे. नर्मदे हर. ही मेघडंबरी आहे साधू लोकांसाठी इथं दुपारच्या वेळेला आराम करण्यासाठी. आणि हे छोटं सुंदर असं मंदिर आहे. नर्मदे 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 नर्मदे. हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. हे मैया आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे आहे हनुमानजीचं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे. हे हनुमानजीचं मंदिर आहे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर दृश्य आहे इथून नर्मदा मैयाचं जोरदार प्रवाह. हनुमानजीच्या मंदिरासमोर हे तुलसी वृंदावन. नर्मदे हर, नर्मदे हर. या आश्रमासाठी जे परिक्रमावासी येतात त्यांच्यासाठी ही पाणी प्यायची व्यवस्था इथं ठेव केलेली आहे त्यांनी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.